नमस्कार मैत्रिणींनो, मी Sangita Kale, Sangeeta kitchen रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा, आज आपण 4 अंड्याची भाजी करणार आहे. जरा वेगळ्या पद्धतीने करायची. हे बघा, मी कढईत आता पाणी ठेवलेलं आहे, त्याच्यात ही अंडी टाकून देऊया. आणि त्याच्यात आहे ना मीठ टाकू थोडंसं, म्हणजे अंडी पटकन शिजतात आणि होतात. आणि आता झाकण ठेवून घेऊ आपण. हे बघा, आता आपली अंडी आहे ना उकडून झालेली आहे ती. आता आपण ती खाली काढून सोलून घेऊया. हे बघा, आता आपली अंडी सोलून झालेली आहेत आणि आपण आता त्याला वाटण काढलेलं आहे. कांदा घेतलेला आहे, थोडंसं खोबरं, लसूण घेतलेलं आहे, अद्रक घेतलेली आहे, आल्याचा बारीक तुकडा घेतलेला आहे बघा, आणि टोमॅटो घेतलेला आहे अर्धा चिरून, आणि कोथिंबीर. हे आता आपण पूर्ण भाजून घेऊया. मी आता आहे ना कांदा आणि कोथिंबीर हे कांदा आणि खोबरं आहे ना दोन्ही मिक्स टाकते, भाजून घेते, कारण की आपलं खोबरं वल्लं आहे. हे बघा, पूर्ण वाटण आपलं परतून झालेलं आहे. टोमॅटो बी टाकलेला आहे मैत्रिणींनो. त्याच्यात टोमॅटो टाकलं ना कालवण एकदम इतकं सुंदर होतं ना, त्याची चवच खूप वेगळी लागते. त्याच्यामुळं आपण थोडा तरी टोमॅटो त्याच्यात टाकायचाच आणि तो बी छान परतून घ्यायचा बघा, असा मस्त परतून घ्यायचा. आता आपलं पूर्ण वाटण भाजून झालेलं आहे ते. हे बघा, मी वाटण एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे आणि आपल्याला आता मी त्याच्यातच हा मसाला टाकून देणार आहे. जे मी सुके मसाले काढलेत ना, संपूर्ण मसाले घेतलेले आहेत बघा. कोल्हापुरी मसाला आहे, बरेच मसाले, काळा मसाला, हे संपूर्ण याच्यात टाकणार आहे आणि हे पूर्ण मिक्स करून घेणार आहे. हे बघा, आपण पूर्ण हे मसाले याच्यात टाकलेत, कारण की आपल्याला वेगळ्या पद्धती. आणि हे आता मी मिक्स करणार आहे पूर्ण, मीठ बीट संपूर्ण टाकले बघा. आपण हे संपूर्ण मिक्स करायचे.
आपण हे करणार आहे. ही बघा, मी अंडी अशी चिरून घेतल्यात. आपल्याला एक भरलं वांगं कसं करतो त्या पद्धतीने करायचं हे. आता आपण अंडी भरून घेऊया. हे बघा, मी पूर्ण अंडी भरून त्याला सोडून दिलेली आहे. अगदी वांगी भरतो त्या पद्धतीने मी भरलेली आहे. आणि आपला हा जो काय उरला आहे ना मसाला, तो बी आपण त्याच्यात टाकून देऊया. कारण की मी तुम्हाला भरलेलं का नाही दाखवलं, कारण की सगळ्यांनाच माहिती आहे आता कसं वांगं भरतात ते, त्याच्यामुळं मी ते तुम्हाला दाखवलं नाही. आणि हा उरलेला मसाला बी आपण त्याला टाकून देऊया. एकदम वेगळ्या पद्धतीने तुम्हाला ही अंड्याची भाजी मी दाखवते, खूप छान होती. आता आपण त्याला हलवूया, खालवर जरा परतून करून घेऊया, म्हणजे खूप छान परततीन बघा ती अंडी बी छानपैकी कलर येणार आहे त्याला आणि मसाला बी छानपैकी असा मस्त एकदम परतून निघणार आहे. हे बघा किती छान परतले. बघा किती सुंदर आपली अंडी परतून निघाल्यात. अगदी मसाला बी पूर्ण परतून निघालाय. आणि मैत्रिणींनो, खरंच एकदा करून बघा, एकदम अशी म्हणजे चव वगैरे खूप वेगळी लागती. आता आपण आहे ना त्याच्यात कोथिंबीर टाकून देऊया. कोथिंबीर टाकू द्या मस्तपैकी. पण सॉरी, मगाशी माझ्या लक्षात नाही राहिलं, कढीपत्ता टाकायचा राहिला. आपण तो कढीपत्त्याची पानं याच्यात टाकून देऊया. आणि आता टाकल्याच्या नंतर जरी हलवलं तरी काय प्रॉब्लेम नाही. तुम्ही माणसां मागून टाकलं तसं काही नाही आहे. आता आपला मसाला पूर्ण म्हणजे झालेला आहे बघा, एकदम अशी ग्रेव्ही झालेली आहे. आता आपण आहे ना हे जे वाटण होतं ना त्याचं पाणी टाकूया आणि हे मिक्सरच्या भांड्यातलं पाणी देऊया टाकून. आपल्याला भाजी काही थोडीच करायची आहे. हे बघा, छोट्या कढईत केलेलं आहे आणि थोडंसंच केलेलं आहे, एकदम मसालेदार भरलेलं अंडं. आपण जसं भरलं वांगं म्हणतो ना तसं हे भरलं अंडं. आणि मैत्रिणींनो, माझं तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल ना तर मला नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा. कोणी नवीन असेल त्याने बी एक सबस्क्राईब करा. थांबा, आता आपली भाजी उकळू द्या 5. हे बघा मैत्रिणींनो, आपली भाजी पूर्ण झालेली आहे आणि मी गॅस बी बंद केला आहे. मी तुम्हाला काढून नाही दाखवणार कारण की छोटीच कढई आहे आणि त्याच्यातच आहे, म्हणून मी तसंच दाखवणार आहे तुम्हाला.
बघा आपली भाजी कशी झाली, नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. अगदी घट्ट मस्त झाली, एकदम लपथपीत ग्रेव्ही टाईप झालेली. आणि तुम्हाला जर आवडली ना नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला मग उद्या असाच एक व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.